मंडळी, शुभप्रभात, गुड मॉर्निंग. कसे आहात मंडळी? तर मंडळी, आरवी भैयाच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आजचा प्लॅन बघू शकता, प्रियाने केलेली आहे वांग्याची एकदम चरचरीत भाजी आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यासोबत केलेली आहे ज्वारीची भाकरी. तर आज
बघा, स्वयंपाक करताना मी मुलांना कार्टून लावून दिलेला आहे इथे लॅपटॉपला, दोघं जण बघत बसलेले आहे.
मंडळी, संकष्टीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही आता मंदिरामध्ये गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. आज आमचा आहे उपवास. तर बघू शकता गणपती बाप्पाचं मंडळी तुम्हीही दर्शन घ्या. तर बघा, आरवी प्रत्येक वेळेला मंदिरात आल्यानंतर घंटी वाजवायला मला लावते. तर बघा, मी तिला घंटी वाजवण्यासाठी वरती घेऊन गेलेलो आहे परत एकदा. तर आता आम्ही बाहेर येत आहोत आणि भैया नको म्हणतो, कारण मंडळी आजचा दिवस तसा खूपच चांगला आहे. तर बघा, प्रियाची पूजा चालू आहे. तर बघू शकता मंडळी, खाली उभारलेले आहे आरवी. तर आरवी म्हणत होती की मी पाया पडलेले आहे. तर मी तिला परत एकदा सांगितलेलं आहे की परत एकदा बाप्पाच्या पाया पडून घे. तर आता बघूया आरवी पाया पडते की नाही पडते. तर बघू शकता मंडळी. मंडळी, मंदिरात आल्यानंतर कायम आम्ही बाहेर थोडंसं बसतो, कारण तिथं मंदिरामध्ये, कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही जावा तर तिथं वातावरण एकदम पॉझिटिव्ह असतं आणि एकदम चांगलं असतं. आज भैया आरवी म्हणले की उसाचा रस आम्ही पिणार नाही, तर मँगो ज्यूस त्यांना रस्त्याने येताना दिसलेला आहे. तर आम्ही तिथंच गाडी थांबवलेली आहे की म्हणले की आज मँगोचा ज्यूस देऊया. तर बघा, भैया आरवी वाट बघत बसलेले आहे. तर आता आम्ही ज्यूस वगैरे पिणार आहोत, तर सगळेच पिणार आहोत. तर त्याच्यानंतर आता आम्ही आलेलो आहे पुढं. आज आहे वडापावचा प्लॅन, म्हणजे की घरीच वडापाव खाणार आहोत, कारण बाहेर गेल्यानंतर ते वडापाव वेगळेच असतात, म्हणून आम्ही प्लॅन केला की घरीच बनवूया. तर बघू शकता मंडळी, आता आम्ही पाव घेणार आहे. तर बेकरीमध्ये आलेलो आहे. तर वातावरण बाहेरचं बघू शकता मंडळी कसं झालं. मंडळी, आता संध्याकाळच्या वाजलेले आहेत 7:30. तर परत आम्ही बाहेर चाललेलो आहे. तर येताना आम्ही परत एकदा गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन येणार आहे, कारण जे मंदिर आहे तिथं खूप सारं म्हणजे फंक्शन वगैरे असतं आणि आरती वगैरे होते, त्याच्यामुळं प्रसाद वगैरे दिला जातो. तर आम्ही त्याच्यामुळं परत एकदा आलेलो आहे संध्याकाळी, कारण जवळच आहे. तर बघू शकता भैया कसा बसलेला आहे माझ्याकडे. तर गर्दी बघा, मंदिरात खूप गर्दी आहे. मंडळी, आता दर्शन घेऊन आम्ही थोडंसं पुढं चाललेलं आहे. पुढं थोडं गेल्यानंतर एक कार्यक्रम आहे, तिथं जाणार आहोत. तर बघू शकता मंडळी, आम्ही आलेलो आहे. कार्यक्रम म्हणजे की वेगवेगळे स्टॉल्स आहेत, म्हणजे कपड्याचे, खाण्याचे आणि लहान मुलांसाठी खेळायला पण भरपूर सारा आहे आणि एकदम फ्री ऑफ कॉस्ट होतं. त्याच्यामुळे जाता जाता रस्त्यातच होतं. तर आम्ही आलेलो आहे इथं. तर तुम्ही बघू शकता खूप लोकांची गर्दी झालेली आहे, लहान लहान मुलं खेळायला आलेले आहेत.
आई बाबांना सुचू देत नाही.
मंडळी, बघितलंच असेल, आरवीनं फक्त धमाल केली आणि भैया म्हणला नको मला बसायचं आहे, बसणार नाही म्हणला, तर त्याच्यामुळे भैया बसलाच नाही आहे. तर आता आम्ही बाहेर चाललेलो आहे मंडळी, खूप कंटाळा आला, भैया झोपायला आलेला आहे. मंडळी, तरी बघितलंच असेल, भैया खूप थकलेला आहे, कंटाळलेला आहे, तर आम्ही चाललेलो आहे.
भैया इकडे या.
तर त्याच्यानंतर जाता जाता थोडीशी खरेदी करायची होती, त्याच्यामुळं थोडंसं एका मार्टमध्ये आलेलो आहे.
भैयो, अरे काय घेते?
तर तिथं बघू शकता, आरवीने घेतलेलं आहे आईस्क्रीम आणि भैयानं पण घेतलेलं आहे आईस्क्रीम.
आईस्क्रीम घेतले ना आता? चलो, बाय बाय.
कुठं आहे तू? बघू, या बाहेर, या या बाहेर, भैयाला घेऊन या इकडं. त्यानंतर मंडळी, आम्हाला आलेलो आहे कपड्याच्या दुकानामध्ये, म्हणजे प्रियाला एक अस्तर कोणतं तरी काहीतरी घ्यायचं होतं, तर त्याच्यासाठी आलेलो आहे. भैया बघा, आरवी बघा कपडे बघत बसलेले आहे. मंडळी, आज संध्याकाळचा प्लॅन बघा प्रियाचा आहे वडापाव. इकडं बघा पीठ वगैरे घेतलेलं आहे, इकडं तेल वगैरे चालू आहे. आणि मंडळी इकडे बघू शकता आणलेले आहेत पाव, इकडे चालू झालेलं आहे बघा. आता थोड्याच वेळामध्ये बनणार आहेत वडापाव. तर आता तुम्हाला मंडळी, मी ह्याच्यानंतरचं जे आहे ते शूट केलेलं नाही आहे. तर वडापाव जे तुम्हाला मला दाखवायचा होता तो जमलेच नाही. मंडळी, सर्वांना शुभ रात्री. तर बाय बाय, आपण भेटूया उद्याच्या ब्लॉग.